मोदींना सत्तेवर बसवायचं का नाही हे ठरवणाऱ्या महाराष्ट्रामध्ये आज पाचव्या टप्प्याचं मतदान झालेलं आहे. mumbai तल्या सहा जागेसह बाहेरच्या पाच अशा एकूण तेरा जागेवर आज मतदान झालं आणि हे मतदान संपल्यानंतर महाराष्ट्रामध्ये लोकांची उत्सुकता सुरू झाली की काय घडणार आहे, महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागेवर कोण विजय होईल, कोणाचं पारडं जड आहे, कोण पराभूत होतोय, अशा पद्धतीची चर्चा रंगलेली आहे. रिंगणने यापूर्वी पस्तीस जागेचं आणि जवळपास पस्तीस पेक्षा अधिक जागेचं विश्लेषण आपल्यासमोर केलेलं आहे आणि या तेरा जागेवर काय घडणार हे कालच्याच व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं आहे. त्यामुळे या तेरा जागेविषयी पुन्हा आज बोलण्याची आवश्यकता नाही, परंतु आज एका महत्त्वाच्या विषयावर बोलण्यासाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे आणि तो विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या महत्त्वाच्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, खूप गमतीचे राजकारण गेल्या अडीच तीन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये घडलं, आपण पाहिलं आणि महाराष्ट्रामध्ये संपूर्ण राजकीय अस्थिरता निर्माण झाली. पक्ष फुटले, नेते फुटले, या पक्षातून त्या पक्षात ईडीच्या कारवाई झाल्या, कारवायांना भिवून काही मंडळी गेली, स्वार्थासाठी काही मंडळी गेली, खोक्याच्या पाठीमागे लागून काही मंडळी गेली, किंवा कर्ज आपल्याला मिळावं, आपल्या आपले जे उद्योग आहेत त्या उद्योगाच्या मोठ्या प्रमाणामध्ये फायदे व्हावे, अशा अनेक प्रकारामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या तीन पक्षाची मोठी फड पडझड झालेली आहे. त्याच्यामध्ये शिवसेनेची पडझड झाली, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पडझड झाली आणि काँग्रेस पक्षाची सुद्धा पडझड झालेली आहे. या पडझडीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागेवर काय घडेल असा प्रश्न आता लोकांना पडलेला आहे आणि अठ्ठेचाळीस जागेवर काय घडणार आहे हे मी आता शेवट एक एकच ओळीमध्ये सांगणार आहे की या अठ्ठेचाळीस जागेचा जो काही आता अहवाल प्राप्त झालेला आहे मतदानोत्तर, त्यावर मी दोन शेवटी शेवटच्या वेळ ओळीमध्ये बोलणार आहे. परंतु उद्धव ठाकरे हे पूर्वी महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचे पक्षप्रमुख म्हणून ते प्रादेशिक नेते होते. मी काय म्हटलं बघा, ते प्रादेशिक नेते होते, परंतु देवेंद्र फडणवीसांच्या राजकारणामुळे किंवा देवेंद्र फडणवीसांनी ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे यांचं महाराष्ट्रातलं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न केला, किंबहुना उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडून त्यांचं राजकीय अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न केला, त्या प्रयत्नाला महाराष्ट्रामध्ये यश आलेलं नाही. उलट पक्षी उद्धव ठाकरे हे राज्याच्या राजकारणातून देशाच्या राजकारणामध्ये एक अत्यंत महत्त्वाचे नेते म्हणून पुढे आलेले आहेत आणि देशातल्या कानाकोपऱ्यामध्ये आता उद्धव ठाकरेंची भूमिका, उद्धव ठाकरेंचे विचार, उद्धव ठाकरे यांनी मांडलेला हिंदुत्वाचा नवा सिद्धांत किंवा हिंदुत्वाची नव्याने केलेली मांडणी याचं कौतुक संपूर्ण देशामध्ये होते. अहो आता हेच बघा ना, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मोदीजींनी महाराष्ट्रामध्ये पाच सहा सभा केल्या होत्या आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये याच देशाच्या पंतप्रधानांना महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटला असताना, शरद पवारांचा पक्ष फुटला असताना, काँग्रेस फुटली असताना, सर्व पक्ष अस्ताव्यस्त झाले असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये येऊन पंचवीस सभा कराव्या लागतायत. काय कारण आहे? त्याचं कारण आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे या एका नेत्यानं, या एका नेत्याच्या जिद्दीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशामध्ये एक प्रकारचं नवं वातावरण तयार झालेलं आपल्याला बघायला मिळतंय. आणि म्हणून देशातल्या विविध राज्यातल्या वृत्तपत्रामध्ये किंवा विविध राज्यातून चालणाऱ्या चॅनल्समध्ये सातत्याने उद्धव ठाकरेंच्या भूमिकेची चर्चा असते किंवा उद्धव ठाकरे भविष्यामध्ये उद्या जर महाविकास आघाडीचं किंवा इंडिया आघाडीचं सरकार जर केंद्रामध्ये आलं तर उद्धव ठाकरेंची भूमिका काय असेल किंवा उद्धव ठाकरे कुठल्या जबाबदारीच्या पदावर असतील त्याची चर्चा देशामध्ये सुरू झाली आहे. आणि narendramodi साहेबांनी वारंवार महाराष्ट्रामध्ये येऊन सातत्याने उद्धव ठाकरे यांच्या विरोधामध्ये बोलून त्यांना अवमानित करून त्यांच्या शिवसेनेला नकली shivsena म्हणून किंवा त्यांना जितकं आपल्या खालच्या दर्जातल्या भाषेत खिजवता येईल तेवढा प्रयत्न narendramodi, अमित शहा, devendrafadnavis किंवा ज्यांच्याकडून राजकारणाचं बाळकडू ज्या घराण्यातून घेतलं, ज्या घराण्याच्या जीवावर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाबरोबर ज्यांची मजल गेली, अशाही लोकांनी उद्धव ठाकरे किंवा ठाकरे परिवाराला बदनाम करण्याचा, त्यांच्याविषयी अद्वा तद्वा बोलण्याचा प्रयत्न केला. परंतु हे नियतीला मान्य नव्हतं. नियतीच्या पोटामध्ये वेगळं काही दडलेलं होतं आणि उद्धव ठाकरेंना प्रादेशिक पातळीवरून देश पातळीवरचा नेता बनवण्यासाठीच की काय त्यांचा पक्ष नियतीनं फोडला असावा, अशा पद्धतीची शंका किंवा अशा पद्धतीची भावना अलीकडे निर्माण होत असताना आपण पाहतोय. आपण मोदीजींच्या सभा पाहिल्या मित्रांनो, महाराष्ट्रामधल्या पत्रकार म्हणून आम्ही पाहिल्या. मोदीजींची सभा म्हटली की कोट्यावधी रुपयाचा खर्च झाला. अगदी मतदारांना किंवा त्या सभेच्या नागरिकांना हजार हजार पाचशे पाचशे रुपये देऊन, त्यांना गाडी करून, त्यांना जेवणाचे पाकिटं देऊन त्यांना सभेसाठी एकत्र करावं लागलं. संपूर्ण जिल्ह्याच्या प्रत्येक गावागावामध्ये दोन दोन हजार गाड्या कराव्या लागल्या आणि त्यांना मतदारांना बोलवून जबरदस्तीनं मोदीजींचं भाई और बहनो हे भाषण जबरदस्तीनं ऐकावं लागलं. परंतु जिथे जिथे म्हणून उद्धव ठाकरे यांची सभा आहे असं कळल्याबरोबर त्या त्या जिल्ह्यातले हजारोच्या संख्येने नागरिक एकत्र झाले आणि उद्धव ठाकरेंना त्यांनी विश्वास दिला की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. हे का घडतंय मित्रांनो? हे असं का घडलं? असा चमत्कार महाराष्ट्रामध्ये काय घडला की उद्धव ठाकरे यांनी असं काय केलं होतं की ज्यांच्या पाठीमागं महाराष्ट्र उभा राहिला? अगदी अहो महाराष्ट्र उभा राहिला. बघा, आता दुसरी महत्वाची गोष्ट सांगतो की उद्धव ठाकरे हे हिंदुत्ववादी विचाराचे आहेत. त्यांनी हिंदुत्ववादी विचाराची पुनर्मांडणी केल्याबरोबर महाराष्ट्रातला तमाम मुस्लिम समाज किंवा मुस्लिम समुदाय सुद्धा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला. दलित समुदाय त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला किंवा इतर आदिवासी समाज असेल त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहिला. मा उद्धव ठाकरे एवढे आश्वासक महाराष्ट्राला का वाटले किंवा भविष्यामध्ये ते देशाला एवढे आश्वासक का वाटतात, त्याचं कारण आहे मित्रांनो, उद्धव ठाकरे हे शिवसेनेचे नेते म्हणून नव्हे, उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीचे नेते म्हणून नव्हे, तर एक माणूस म्हणून उद्धव ठाकरे यांच्यामध्ये जी माणुसकी आहे, उद्धव ठाकरे यांच्यामध्ये जी प्रामाणिकपणा आहे, उद्धव ठाकरेंचं हृदय असं पाण्यासारखं स्वच्छ आहे, सर्वांच्या कल्याणाची भावना या नेत्याच्या डोक्यामध्ये आहे. या नेत्याला कधी दुष्ट विचारानं शिवलं नाही, या नेत्याला कधी स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी दुसऱ्याची घरं मोडण्याची कुबुद्धी उद्धव ठाकरे यांना कधीच झाली नाही. एक स्वच्छ, प्रामाणिक, सर्वांना बरोबर घेऊन पुढे जाणारा नेता, सर्वांवर प्रेम करणारा, सर्व जाती धर्मावर प्रेम करणारा नेता म्हणून उद्धव ठाकरेंचं नेतृत्व महाराष्ट्रामधून पुढे आलं आणि आता ते देश पातळीवर जाऊन पोहोचलेलं आहे. उद्या जर इंडिया आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं किंवा आता येण्याची शक्यता आहे अशा पद्धतीच्या बातम्या किंवा राजकीय विश्लेषकांची मत आहे, तर उद्धव ठाकरेंचं महत्व, त्यांचे कितीही खासदार असू देत, आपण म्हणाल त्यांनी एकवीस जागा लढवल्या, त्यांचे खासदार किती निवडून येतील, मी म्हणतो की त्यांचे खासदार किती असू देत, परंतु उद्धव ठाकरे यांच्या शब्दाला, त्यांच्या नेतृत्वाला देशामध्ये खूप मोठ्या पद्धतीचं महत्व देशाच्या राजकारणामध्ये येणार आहे. आणि म्हणून devendrafadnavis उद्धव ठाकरेंना संपवायला निघालेले होते, शिवसेनेला संपवायला निघालेले होते, पण आपण पाहिलंय shivsena अत्यंत मजबूतीने महाराष्ट्रात उभी राहिली आहे. तिसऱ्या फळीतल्या कार्यकर्त्यांनी म्हणजे तिसऱ्या फळीतल्या शिवसैनिकाने महाराष्ट्राची shivsena पुन्हा उभी केल्याचं चित्र आपल्याला येत्या चार तारखेच्या निकालात बघायला मिळणार आहे. अगदी गरीबातल्या गरीब, फाटक्यातल्या फाटक्या माणसांना खिशातले दोन रुपये खर्च करून शिवसेनेची मशाल हाती घेतलेली आहे. ते कोणाचे पैसे खाऊन किंवा कोणाचं काही दारू पिऊन किंवा कोणाच्या भूल थापाला बळी पडून नव्हे, तर मनातून प्रामाणिकपणानं मशालीच्या या ज्या ज्योती पेटल्यात महाराष्ट्रामध्ये शिवसैनिकांच्या मनामधल्या, तर या अत्यंत प्रामाणिक आहेत आणि shivsena पुन्हा महाराष्ट्रात खंबीरपणानं उभी राहिलेली आहे. भविष्यात जेव्हा तीन महिन्यानंतरच विधानसभेच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये होतील तेव्हा वेगळं चित्र या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मला बघायला मिळणार आहे. कारण महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्या बाजूनं लोकांची जी सहानुभूतीची लाट निर्माण झालेली आहे, या लाटेपुढे महायुतीचं भविष्यामध्ये काहीच चालणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. महायुतीला या निवडणुकीमध्ये narendramodi हा चेहरा तरी होता, परंतु विधानसभेमध्ये तोही चेहरा नसेल. विधानसभेमध्ये devendrafadnavis हा चेहरा महायुतीला असेल आणि या चेहऱ्याला महाराष्ट्र कधीच स्वीकारत नाही किंवा या चेहऱ्यानं महाराष्ट्रामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण केलं, महाराष्ट्राचं वैभव नष्ट केलं, महाराष्ट्राची महाराष्ट्रातले जे चांगुलपण होतं त्या चांगुलपणाला छेद ज्या पद्धतीनं devendrafadnaviसांनी दिला ते सुद्धा महाराष्ट्र स्वीकारत नाही. सांगितलं जातं की हे पुरोगामी राज्य आहे, या राज्यामध्ये एकल विचार कधीच चालत नाही, या राज्यामध्ये एकल धुरा कधी चालत नाही. हे राज्य सकलांच्या कल्याणाचं आहे, सर्वांचे मंगल व्हावं अशी भावना व्यक्त करणारं हे राज्य आहे. आणि इथेच जर भेदाभेदाचं राजकारण, फोडाफोडीचं राजकारण जर कोण करत असेल तर महाराष्ट्र त्याला कधीच क्षमा करणार नाही. आणि हेच नेमकं या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिसून आलेलं आहे. आणि उद्धव ठाकरे यांचं जे कद आहे, उद्धव ठाकरे यांची जी उंची आहे, पूर्वी ती केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित होती, आता ती देश पातळीवर मर्यादित झाली आहे. मोदींना महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांच्यासाठी पंचवीस वेळा यावं लागलंय आणि पंचवीस वेळा येऊन लोकांच्या समोर मतांची भीक मागावी लागली आहे. इतका मोठा नेता आता महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे हा झालेला आहे. म्हणून devendrafadnavis ज्याला संपवायला निघाले तोच आता देशाचा नेता बनलाय. पुढे काय होणार हे आपण अवघ्या तीन चार महिन्याच्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जरूर पाहणार आहोत. आणि आज पुन्हा त्या मूळ मुद्द्याला की महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये जे मतदान झालंय त्यापैकी आपल्या हाती आलेले जे सर्वे आहेत किंवा विशेष सर्वे संस्थांना असं वाटतं एकोणतीस ते एकतीस जागा या महाविकास आघाडीला मिळत आहेत, तर सतरा ते अठरा जागा या महायुतीला मिळत आहेत. याचा अर्थ असा की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची जोरदार घोडदौड सुरू आहे. आज इतकाच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.